नमस्कार मैत्रिणींनो, आज चमचमीत आणि तिखट अशी झणझणीत लाल टोमॅटोची भाजी करूया आपण, जरा वेगळ्या पद्धतीने, नेहमीच्यापेक्षा जरा वेगळी. आता मी दाखवते. हे तेल दोन चमचे ठेवलेले आहे गरम करत, त्याच्यात मी आता फोडणी करून घेते. मोहरी, जिरे, हिंग आणि हळद आपल्या नेहमीसारखीच फोडणी करून घ्यायची. आता त्याच्यामध्ये फोडणी लाग तडतडल्या लागले. आता त्याच्यामध्ये मी कांदा घालून घेते. कांदा छान तांबूस होईपर्यंत परतायचा. आता त्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालणार आहे, कारण फोडणीत जर अशी कोथिंबीर घातली ना त्याचा वास वेगळा येतो, करपत नाही, कारण आपण हलवत असतोच ना सारखी, त्यामुळे नाही करपत एवढी ती. आता त्याच्यामध्ये मी घेणार आहे तांबडं तिखट घालून, हां थोडं तांबडं तिखट, थोडं कांदा लसणाचं तिखट आणि गोडा मसाला. हा गोडा मसाला घरगुती मी केलेला आहे स्वतः तयार, गोडा मसाला घालायचा. आणि चवीपुरतं मीठ, त्याच त्याच्यातच थोडंसं साखर घालून घ्यायची, कारण टोमॅटो आंबट असतात म्हणून थोडीशी साखर घालायची, जास्त नाही, कारण आपल्याला झणझणीत करायची. आता हे सगळं परतून घ्यायचं. हे मी तेलात का टाकलं आहे, तर तेलात टाकलेल्याची चव वेगळी लागते आणि वरनं टाकलेल्याची चव वेगळी लागते. हे कसं सगळं तेल सगळ्या भा भाजीला सगळीकडे पसरलं जातं, त्यामुळे प्रत्येक ह्याला खाड्या आपण जो खातो बाईट घेतो तो त्याच्यामध्ये सगळ्याला तिखट मीठ सगळं लागतं. आता हे टॅमॅटो आहेत ते मी ह्याच्यात घालून घेते सगळे. हो, मस्त वास यायला लागला, त्यामुळे फोडणीत घातल्यामुळं वास चांगला येतो. फोडणी सगळीकडे लागते ना, त्यामुळे तिखट मीठ साखर सगळीकडे लागते. साखर एकदम थोडी घालायची.
आता मी ह्याच्यामध्ये जर असला तर, नाही तर नाही, थोडासा पास्ता किंवा मॅगी मसाला टाकायचा. कारण किती मी हा चमचाभरच घालणार आहे याच्यामध्ये, जास्त नाही, कारण त्यात तांबडं तिखट पण असते, आधी घातलेलं आहे आपण तांबडं तिखट. एवढासा चमचाभर घातलेला आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये पावभाजीचा मसाला थोडा घालून घ्यायचा, कारण काय होतंय पावभाजीच्या मसाल्याची चव वेगळी लागते त्याला. आता मी हे शिजण्यासाठी थोडं झाकण ठेवणार आहे. ह्याच्यात थोडंसं वाटलं तर पाणी घालायचं, नाहीतर मी हे आपोआप पाण्यावरती ह्याच्यावर शिजतं ते वाफेवरती. आता हे थोडं शिजून द्यायचं. हे बघा, आता हे मधनं दोन तीनदा जरा झाकण काढून बघायचं पाणी आटले का नाही तर करपून जाईल. आणि हे कारण ह्याला वा पाणी सुटतं टॅमॅटोला ना, त्यामुळे ते पाणी म्हणते मी. हे असं मधनं असं दाबून त्यातलं सगळं चोथा करून घ्यायचा, पाणी काढायचं आणि त्यातच शिजवायचे, वेगळं पाणी काहीही त्यात घालावं लागत नाही आहे. आता हे पूर्णपणे शिजलेलं आहे आणि थोडंसं मऊ पण झालेलं आहे. अगदी थोडंसं कूट घालायचं आहे, पाणी पाणी होऊ नये म्हणून, नाहीतर नाही कूट घातलं नाही आवडत असेल तर नका घालू. आणि थोडीशी कोथिंबीर आपण फोडणीत तर घातलेली होतीच, आणि शिवाय ही अशी कोथिंबीर परत वरनं, काहींना कच्ची पण दाताखाली आलेली आवडते ना. हे अशा पद्धतीने आपली भाजी झालेली आहे, दाखवते मी तुम्हाला आता काढून. आता हा गॅस मी घालवते आणि दाखवते. मस्त वास येतोय पावभाजीच्या मसाल्याचा पण वास येतो, शिवाय आपण तो मसाला वेगळा मॅगीचा घातलाय तो पण वास, पास्त्याचा वास येतो. वासावरतीच भूक लागली पाहिजे माणसाला. बघा किती छान वाटते भाजी. काही जण ह्याच्यात ओलं खोबरं पण घालतात बरं का, आणि काही जण कूट घालतात. आता ह्याच्यावरती मी थोडीशी कोथिंबीर टाकते. ही भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर कशावर, आणि ब्रेड ब्रेडवर पण खाल्ली तरी चालते बरं का, पावाबरोबर स्लाईसवर लावायची आणि खायची, मस्त तिखट आंबट गोड लागते. आणि मस्तपैकी खायचं, झणझणीत काय काय वस्तू करून खायच्या, पदार्थ करायचे आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायचं आणि आनंदात राहायचं.